नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. आता अमावस्या म्हटलं की आपण आपल्या पितरांचे तर्पण करत असतो, पिंडदान म्हणा किंवा श्राद्ध हे करत असतो. आता कारण की अमावस्या हा जो दिवस आहे तर आपल्या पूर्वजांची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या प्रत्येकांना माहिती नसतात. अमावस्या म्हटलं की प्रत्येकांना असं अमावस्येच्या दिवशी काही करत नाही असे बऱ्याच जणांचे विचार असतात. त्यामुळे मग मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता आपण आपल्या पूर्वजांची सेवा आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आता आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य येत असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा घरातील मुलामुलींचे विवाह जुळून येत नसते, एखादी व्यक्ती अशी असते की सतत आजारी पडत असते किंवा घरातील मुलांचा चिडचिडेपणा असेल, घरामधील इतर कोणती जी कामं आहेत तर त्या कामामध्ये यश येत नसेल, त्यावेळेस मग आपल्याला पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नसतात की बऱ्याच जणांना असं वाटतं की इतर कोणत्या कारणांमुळे मग आपल्या घरात ह्या समस्या उद्भवत असतील. पण त्यावेळेस तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करायचं आहे. पूर्वजांसाठी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे, काळ्या तिळांचा उपाय करायचा आहे, दहीभात ठेवायचा आहे कावळ्यांना. अशा बऱ्याच सेवा आहेत. त्यापैकीच ही एक सेवा आहे जी म्हणजे पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायचं आहे. आता त्यासाठी मग तुमची एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होते आणि सात पिढ्यांचं आपल्या दारिद्र्य पण नष्ट होते. म्हणून मग अमावस्येला एवढं महत्त्व दिलं जातं की आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी पण दूर होतात. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आज आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अजून वेगळे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. तर आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी आपण काही सेवा उपाय ह्या बऱ्याच करत असतो किंवा देवांच्या आपण सेवा करत असतो किंवा काही पारायण करत असतो. पण काही केल्यानंतर पण आपल्या घरातील काही दारिद्र्य जर नष्ट होत असेल तर त्यावेळेस आपल्या घराला लागलेल्या दोषामुळं पण ह्या सगळ्या समस्या उद्भवत असतात. घरामध्ये नकारात्मकता असल्यानंतर घरामध्ये पण माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यावेळेस घरातील नकारात्मकता निघून जाणे सगळ्यात महत्त्वाचे असते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करत असताना मग तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी ह्या वस्तू टाकून तुम्ही स्नान करायला ते पाणी देऊ शकता. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकू शकता किंवा चिमूटभर हळद टाकू शकता काळे तीळ टाकू शकता. यापैकी तुम्हाला जी वस्तू टाकणं शक्य होत असेल ती वस्तू तुम्ही लहान मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील प्रत्येकांसाठी या वस्तू टाकून स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते आणि मग त्या काही जर अडचणी असतील, काही दोष असतील त्या व्यक्तीतील तर निघून जाण्यासाठी मदत होत असते. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण अमावस्या म्हटलं की दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावतच असतो. त्याचप्रमाणे घराबाहेर पण आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे घराबाहेरची नकारात्मकता पण निघून गेली पाहिजे आणि घरातील पण. आणि मग हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. आणि त्याचप्रमाणे कुंकवाने आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, कारण की भगवान श्रीकृष्णाचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आजारपण असेल एखाद्या व्यक्तीला, आजारपण बरं होत नसेल तर त्यावेळेस मग आपण आजारपण बरं होण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाला ह्या वस्तू अर्पण करायचा आहे. आता पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचाही वास असतो, माता लक्ष्मीचाही वास असतो, म्हणून आपल्याला ह्या वस्तू अर्पण करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, पण सायंकाळी उपाय केल्याने प्रभावी ठरत असतो, म्हणून तुम्ही सायंकाळी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये मग आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि मग आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊ शकता, पण कणकेचा दिवा जर आपण बनवला तर त्याचा प्रभाव लवकर पडतो, म्हणून कणकेच्या दिव्याला जास्त महत्त्व दिलं जातं. मग हा दिवा घेऊन आपल्याला जिथे कुठे पिंपळाचा वृक्ष असेल तर मग तिथे आपल्याला सगळ्यात अगोदर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर तो दिवा बनवत असताना कणकेमध्ये मीठ न टाकता थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि दिवा मग आपल्याला तिथे गेल्यानंतर प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळा स्मरण करायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर तुम्ही नाव घेऊन पण स्मरण करू शकता. दिवा लावून झाल्यानंतर दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर मग आपण जे एक तांब्या भरून जल घेऊन गेला आहे तर ते जल पण आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जल पण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये आजारपण असेल, पैशाच्या अडचणी असतील तर त्यावेळेस आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. सप्तधान्य आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. तर सप्तधान्य अर्पण करण्यासाठी मग त्यामध्ये कोणकोणते तुम्ही धान्य घेऊ शकता, तर गहू, तांदूळ, ज्वारी अशा पद्धतीचे मग तुम्ही 7 धान्य एकत्र घेऊ शकता. आता नजरबाधा असेल लहान मुलांना किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल तर, किंवा एखादी व्यक्ती आहे की ते व्यक्ती एखादं काम करण्यासाठी खूप प्रयत्न करते पण ते काम पूर्ण होत नसेल, तर त्यावेळेस मग हे सप्तधान्य घ्यायचं आहे आणि मग जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळा उतरवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे मग घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर घरावरून पण आपल्याला 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवून झाल्यानंतर मग आता उतरवत असताना म्हणायचं आहे आपले जे ज्या कोणत्या अडचणी असतील, जी पण काही संकटे येत असतील तर ते संकटे दूर होऊ द्या, किंवा तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि पिंपळाच्या वृक्षाखाली ते जे सप्तधान्य आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि आपली इच्छा सांगायचं आहे पिंपळाच्या वृक्षाला. आता पिंपळाच्या झाडाला आपली इच्छा सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या वृक्षावरती डोकं टेकून नमस्कार करायचा आहे. आता नंतर मग आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून मग तुम्ही प्रदक्षिणा घालायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण काही सेवा उपाय करत असतो आणि मग अशा ह्या सेवा उपाय करत असताना मग परत येत असताना घरी मग मध्येच कुठेतरी रस्त्यामध्ये थांबतो किंवा कोणाच्या तरी घरी जात असतो. त्यामुळे मग आपण काही उपाय सेवा केला त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी मग काही उपाय सेवा करत असताना कोणाच्याही म्हणजे घरी जायचं नाही, सरळ घरी यायचं आहे उपाय केल्यानंतर, म्हणजे आपल्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं आणि आपली जी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत असते. तर असा हा जो उपाय आहे तर पिंपळाच्या झाडाला ह्या वस्तू तुम्ही अर्पण करायचा आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांना हा उपाय करता येईल. त्यावेळेस मग घरातील तुम्ही इतर व्यक्तींना पण करायला सांगू शकता. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल तुम्हाला समजलंच असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या असल्यामुळे तुम्ही घरामध्ये म्हणा किंवा घराचा जो उंबरठा आहे उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुमच्याकडे पूर्वजांचा फोटो असेल तर पूर्वजांच्या फोटो पुढं आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि मग पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तर असे हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर तुम्हाला समजलं असेल कसा उपाय करायचा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.